नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash agro lab, Yash Drakshanagari farmer producer company, Tasgaon. कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन. बागायतदार बंधूंनो, गेली दोन वर्ष झाला आपण महाशिवरात्री साजरी करण्याचा प्रयत्न केला. गेल्या वर्षी सन्माननीय अतिथींना बोलवून ठिकठिकाणी आपण द्राक्ष दिन साजरा करण्याचा प्रयत्न केला. यंदा दोन हजार पंचवीस सालाची महाशिवरात्री आपण अत्यंत महाराष्ट्रात धूमधडाक्यात साजरी केली. मलाही विश्वास बसला नव्हता, मलाही वाटलं की तीनशे ते साडेतीनशे ठिकाणी आपण महाशिवरात्री साजरी करू, परंतु तुम्ही इतका भरभरून प्रतिसाद दिलात, त्यासाठीच मी आपले मनापासून आभार मानण्यासाठी हा व्हिडिओ करतोय की जवळजवळ एक हजार ते बाराशे पेक्षा जास्त ठिकाणी आपण महाशिवरात्री हा द्राक्ष दिन म्हणून साजरा केला. आश्चर्य वाटतंय, ज्या बागायतदारांची पंचवीस तीस चाळीस पन्नास एकर बाग आहे अशा बागायतदारांनी स्वतः त्या भगवान शंकराच्या मंदिरासमोर दोन क्रेट ठेवून द्राक्षे उभा राहून विकली. खूप खूप आभारी आणि खूप खूप आपले धन्यवाद आहेत त्या अशासाठी की ह्या चळवळीचा आपण एक भाग होता. कितीतरी बागायतदारांनी बागेत स्पीकर लावला आणि तिथं शंकराच्या पिंडीची उपासना केली, त्याला दिवसभर द्राक्षे वाहिली, इतरांना व्हायला लावली. यंदा आपण सन्माननीय माननीय आमदार रोहित दादा पाटील आणि सन्माननीय आमदार माननीय अभिजित आबा पाटील यांची द्राक्ष तुला सुद्धा केली. तासगावची द्राक्ष तुला द्राक्ष तुला आपल्या बनेवाडीच्या शेतकऱ्यांनी केली, पंढरपूरच्या जाधववाडीच्या शेतकऱ्यांनी माननीय अभिजित आबा पाटलांची द्राक्ष तुला केली. असाच जर प्रघात आपण टाकत गेलो तर विविध ठिकाणी वेगवेगळी व्यावसायिक लोक, व्यापारी लोक, तत्कालीन साहेबांना असेल, तत्कालीन अधिकाऱ्यांना असेल, तत्कालीन पुढाऱ्यांना असेल, तत्कालीन शासकीय प्रशासकीय सेवेत जी काम करणारी लोक आहेत अशा लोकांना असतील, त्यांचीही द्राक्ष तुला करतील आणि पर्यायानं द्राक्षाची विक्री आपल्याकडे जास्त होईल. हीच प्रथा आपण कन्याकुमारीपासून अगदी जम्मू काश्मीरपर्यंत ठेवली, वाढवत नेली चळवळ, तर बघा तर बंधूंनो, एका दिवसात विदिन वन डे महाशिवरात्रीच्या दिवशी द्राक्ष संपून जातील. खरोखर आपले मनापासून पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद देतो. यंदा म्हणजे दोन हजार सव्वीस सालची महाशिवरात्री आपण महाराष्ट्रातल्या प्रत्येक खेड्यात साजरी झाली पाहिजे अशा पद्धतीचा अभियान चालवण्याचा प्रयत्न करूया. आपण सर्वजण त्यासाठी साथ द्या देत आहात, त्यासाठी आपलं खूप खूप अभिनंदन, खूप खूप आभार. द्राक्ष शेती आपलं दिलेलं योगदान कधीही विसरणार नाही याची मी नक्की तुम्हाला ग्वाही देतो. धन्यवाद.